नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
भ्रष्ट जिल्हा परिषद प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. हायकोर्टाचा उल्लंघन करणाऱ्या
जिल्हा परिषद सीईओ यांच्या कार्यालयाबाहेर निदर्शने, कुलदीप जंगम यांनी दहा मिनिटात काढला तोडगा. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या कार्यालयाबाहेर काही संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन आंदोलन करत जोरदार घोषणाबाजी केली आहे. यावेळी सर्वांना जंगम यांनी आपल्या कार्यालयात बोलवून दहा मिनिटात त्यांचा विषयावर तोडगा काढल्याचं पाहायला मिळालं. सोलापूर जिल्हा परिषदमधील प्राथमिक व माध्यमिक शिक्षण विभागातील कारभाराविरोधात सोलापुरात सर्वपक्षीय सोलापूर जिल्हा विकास मंचच्या वतीने जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या दालनाबाहेर आंदोलन करून चर्चा करण्यात आली. यावेळी प्राथमिक शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी कादर शेख आणि माध्यमिक विभागाचे शिक्षणाधिकारी सचिन जगताप या दोघांविरोधात ही तक्रार होती. यावेळी साथी बशीर अहमद, विष्णू कारमपुरी, अर्जुन सलगर आदींसह इतर पक्षांचे कार्यकर्ते उपस्थित होते. जंगम यांना भेटल्यानंतर बार्शीसाठी बशीर अहमद यांनी माध्यमांना माहिती देताना येत्या दहा दिवसात या विषयावर तोडगा काढण्याचं आश्वासन दिले असल्याचे सांगितले.
आम्ही सांगितलो, हायकोर्टाचे निर्णय आहेत, शिक्षक निवृत्त झालेले आहेत, निर्णय घ्या. आम्ही निर्णय घेत नाही, तुम्ही कंटेम दाखल करा. अशा पद्धतीनं उर्मट भाषा कादर शेखने केलेली आहे. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी यापूर्वी दोन चौकशा समित्या नेमलेल्या आहे. चौकशी समितीचा अहवाल पंधरा दिवसात देण्याची तरतूद होती आदेशामध्ये. आज या ठिकाणी तीन तीन वर्ष झालेलं आहे, चौकशी अहवाल दिलेला नाही. आता मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना भेटून आम्ही निवेदन सादर केलेले आहे, सगळे पुरावे दिलेले आहेत. यामध्ये त्वरित तातडीनं चौकशी करून निर्णय घेतो आणि सर्वपक्षीय विचारमंचाला कळवण्याचा निर्णय त्यांनी या ठिकाणी आश्वासन शिष्टमंडळाला दिलेलं आहे. त्यामुळे आलेले नूतन सीओंचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांनी आश्वासन दिल्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो.